हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरुनाथ महाराज की जय.
विठ्ठल श्री तुकाराम महाराज की जय, भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, रुद्र हनुमान की जय, महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान, राजा रामचंद्र भगवान, कपिवर्य महारुद्र हनुमान, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. पूज्य बुंडाळे बरखाते चिकळकळ वळले हाते आय, आंदोलिता पर्वताते भूत्या कांते कलकलती.
प्रणमतं पूर्णमेधा पूर्णता पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मनोबुद्धि अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वा न च घ्राणनेत्रो न च व्योम भूमिर्न तेजो न वायुः चिदानन्दरूप श्री ओम श्री ओम चिदानंद रूप श्री ओम श्री ओम. उपस्थित रामायण प्रिय रामभक्त मंडळी, मौजे खुजडा साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यभूमी, इथे भगवान प्रभू रामचंद्राची चरित्रगाथा अर्थात हरिवंश पुराण शक्ती प्रसंगातील चौथ्या अध्यायाचा अगदी असणारा मध्यार्थ, ज्यामध्ये अगदी असणारा श्लोकाचा भावार्थ पाहत असताना कथा सुंदर ते लक्षात घेतलं तर हनुमंतरायांनी विचार केला. विचार करून अगदी त्या ठिकाणी नामस्मरण केलं. पर्वताच्या अगदी बुडाला शेंड्याचा अगदी असणारा गडा वेळा दिला.
करण्या राम स्मरण वेगे उपडिता गिरी द्रोण धनानिल त्रिभुवन शेष फणा तडकला.
जय श्रीराम मोठ्याने गर्जना केली. पर्वत लक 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 आलं लग लग असणारा
धनानिल पाताळ पहिले लोपावन देवता कळवळ केला कोल्हाळ सकळी.
आ भूत मात्र त्या ठिकाणी कोल्हा झाला.
भेने पळाली वंतरे ती रंगले गिरी कंदरे सस्य मध्य तरत करे तो फेरे कलकलतिया.
पशु पक्षी किलकिल करू लागले.
आकाश मदनाच्या रटे वाघराचे शिवराज माते तेन दत के यमलोका.
ये मादी लोकांना जेथे दचक बसावे अशी असणारा प्राय झालेला आहे.
अंधेरा धुमवरी बुद्ध्या कांतरे सगळी चाहिदा ते त्रंदाने चरणाली कपिसिया.
आ हनुमंताला शरण शरण हनुमंता, तुझा आलो रामदूता. अगदी सर्व मंडळी हनुमंताला घेऊ लागले.
हे दिशा लक्षिला पक्ष बळी सरपरी घाले पाताळी दिगजा बळसरी टाळी दात किळी कृतांता.
आ काळाची दातकिळी बसावी, अष्ट दिग्गज थर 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 कापू लागलेले.
जसा योजने विस्तारे
हो हो.
पंचयोजने उंची थोरा ऐसा पर्व सवेतर कपिंद्रे सत्वार पडिला.
आ पर्वताची लांबी रुंदी गणी सांगे नाही जगच्या माझ्या अशा प्रकारचा अगदी विस्तार हनुमंताने काही क्षणामध्ये पर्वत उपडलेला आहे.
भले कळणे पायी परत उपला दोई बाय गगना उचळला लवलाही श्रम नाही अनुमात्र.
आ एवढा भव्य पर्वत एका क्षणात उपडला, पण काही शीन वाटलं, काही कष्ट झाले. पुन्हा रामनामाचा गजर केला, जय श्रीराम. आ सहज पर्वत हातावर झेलेलं, त्यांनी आकाश पंथावर उड्डाण केलं.
हे छत्रांक घेरी बाळक गद सुंदर दंड कमळ देखा तैसा तारीला कपी नायक गिर्यालोलिक उपडोनी.
आ पर्वत हातावर झेलला, जसं की अगदी लहानसा बाल चेंडू हातावर झेलावं, सरोवरातलं कमळाचं फूल सहज हातीने तोडावं, एवढे पर्वत उतरून हनुमंत.
तयादार परे गलदावरी प्रकाश गाधा हे मजयाती सदा कोंदले ना बहुजरे आ
हा हा रात्री चंदर पर्वत हातावर घेऊन आकाशात उड्डाण केलं. वरी एक दिसणार प्रकाश आणि खाली जिथे अंधार आहे. अशा स्थितीमध्ये अगदी त्या ठिकाणी रात्रीची वेळ हनुमंताच्या उड्डाणावर उड्डाण.
तयादार प्रकाश माता नबी सवेर उडत जाताय धेता प्रवेश पावताय भरते तत्वता देखीलाय.
असं अगदी असणार आकाशातून जात असताना अगदी असणार खाली अंधार, वरी उजेड दिसणार आणि असं उड्डाण हनुमंतरायाचं अयोध्येच्या प्रांतातून दिसणार चाललेलं आहे. आणि नंदीग्रामामध्ये भरताना असणार पडल्या पडल्या आकाशात अगदी असणारं निरूपण पाहिलं हनुमान प्रमाण चालायचं.
आदिविस्मय झाला मने निबिड दाटली आता रजनिया काय जात आहे.